नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. धनत्रयोदशी आली की आपलं मनच प्रसन्न होतं नाही का? सोनं, दिवे, पूजा आणि लक्ष्मी मातेचा सुगंध दरवळतो घराघरात. पण प्रश्न असा, धनत्रयोदशीची खरी पूजा कशी करायची? यमदीपदान म्हणजे काय? तेरा दिवे का लावतात? आणि संकल्प, मंत्र, नैवेद्य हे नेमकं कसं करायचं? आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण धनत्रयोदशीची पूजा अगदी सोप्या आणि श्रद्धेच्या पद्धतीने समजावून सांगणार आहे. मग चला सुरुवात करूया. लक्ष्मी कुबेराच्या कृपेने प्रकाशाच्या या उत्सवाला धनत्रयोदशी म्हणजे काय? धनत्रयोदशी म्हणजे धन, आरोग्य आणि दीर्घायुष्य यांचा उत्सव. या दिवशी भगवान धन्वंतरी, लक्ष्मी माता आणि यमराज यांची पूजा केली जाते. धन्वंतरी देव म्हणजे आयुर्वेदाचे जनक आणि लक्ष्मीमाता म्हणजे धन, सुख, समृद्धी यांची देवी. या दिवशी केलेल्या पूजेमुळे आयुष्य वाढतं, घरात धन टिकून राहतं आणि रोग शोक दूर होतात. पूजा मांडणी कशी करायची? सकाळी लवकर उठा, घर स्वच्छ करा, दरवाजाला तोरण, रांगोळी आणि दिव्यांनी सजवा. मुख्य दरवाजाजवळ एक छोटा चौकोनी मांडव करा. त्या चौकात उत्तर दिशेकडे तोंड करून लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा फोटो ठेवा. मूर्तीसमोर तांदळाचं छोटं आसन तयार करा आणि त्यावर कलश ठेवा. कलशामध्ये पाणी, पंचरत्न, सुपारी, नाणं आणि आंब्याची पानं ठेवा. वर नारळ ठेवा आणि हळद कुंकू लावा. कलशाच्या दोन्ही बाजूला तेरा कणकेचे दिवे ठेवा. तेरा कणकेच्या दिव्यांचं महत्त्व. धनत्रयोदशीच्या दिवशी तेरा कणकेचे दिवे लावण्याची प्रथा आहे. हे दिवे यमदीपदान म्हणून ओळखले जातात. यमदीपदान कसं करायचं? संध्याकाळी सूर्यास्तानंतर घराच्या दक्षिण दिशेला हे तेरा दिवे लावा. त्या दिव्यांमध्ये तिळाचं तेल वापरा. प्रत्येक दिव्याच्या समोर एक सुपारी, एक तांदळाचा दाणा ठेवा. लावताना मनात म्हणा, ओम यमाय नमः आणि प्रार्थना करा, माझं आयुष्य आरोग्यपूर्ण, सुखी आणि प्रदीर्घ होवो. धनत्रयोदशीचा शुभमुहूर्त. या वर्षीचा धनत्रयोदशी पूजेचा शुभमुहूर्त सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटांपासून ते रात्री आठ वाजेपर्यंत आहे. या वेळेत पूजा केल्यास सर्वाधिक फलप्राप्ती मिळते. पाण्याचा तांब्या, अक्षता आणि फुलं हातात घ्या. लक्ष्मीमातेच्या नावाने संकल्प म्हणा, मम कुले सुख समृद्ध्यर्थ धनधान्य वृद्ध्यर्थ श्री महालक्ष्मी पूजन करशे. म्हणजे माझ्या घरातील सर्वांच्या समृद्धीसाठी मी ही पूजा करीत आहे. पूजा विधी. एक, प्रथम गणपतीची पूजा करा, कारण प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात गणेशपूजेशिवाय होत नाही. दोन, गणपतीला दुर्वा, मोदक, फुलं अर्पण करा. तीन, आता लक्ष्मी मातेची पूजा सुरू करा. मातेपुढे दीप लावा, धूप, फुलं आणि हळद कुंकू अर्पण करा.
चार नैवेद्य दाखवा. दूध, साखर, गूळ, लाडू किंवा फळं वापरा. पाच चांदीचं किंवा तांब्याचं नाणं देवीसमोर ठेवा. लक्ष्मी पूजेचा मंत्र ओम ह्री श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः हा मंत्र अकरा वेळा म्हणा. प्रत्येक वेळा म्हणताना मनात लक्ष्मी मातेचं तेज उजळताना कल्पना करा, म्हणजे घरातच शुभ्र प्रकाश पसरलेला भासेल. उत्तरपूजा कशी करावी? पूजा झाल्यानंतर मातेपुढे नमस्कार करा. कलशातील पाणी घराच्या कोपऱ्यांत शिंपडा. यामुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. तेरा दिव्यांपैकी एक दिवा देवघरात ठेवा आणि बाकी बारा दिवे घराबाहेर दाराच्या दोन्ही बाजूंना ठेवा. यामुळे घराच्या प्रत्येक दिशेला शुभ शक्तींचं रक्षण मिळतं. नैवेद्याचे प्रकार. धनत्रयोदशीला देवीला गोड पदार्थ अत्यंत प्रिय आहेत. श्रीखंड, लाडू, गूळ, चणा आणि दुधी हलवा नैवेद्याला द्या. एक ताट विशेष लक्ष्मी मातेपुढे ठेवा आणि म्हणा, माते, माझ्या घरी सदैव अन्नधान्य आणि संपत्ती नांदो. मंत्रजप आणि आरती. त्यावेळी हा मंत्र जपा, ओम श्री महालक्ष्म्यै नमः. यानंतर लक्ष्मी आरती म्हणा, जय देवी जय देवी जय महालक्ष्मी. आणि शेवटी गणपती बाप्पाची आरती करा. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची. पूजेच्या शेवटी लक्ष्मी पूजेची छोटी कथा ऐका. कशी एक गरीब स्त्री श्रद्धेने दीपदान करते आणि लक्ष्मी देवी तिच्या घरी कायम वास्तव्य करतात. ही कथा आपल्याला शिकवते की श्रद्धा आणि स्वच्छ मन हेच खरे धन आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी देवघरातील दीप विझवा. त्या तेलाचा थेंब घराच्या मुख्य दाराजवळ लावा. असं मानलं जातं की त्यामुळे धनाचा प्रवाह सतत वाढतो. तेरा दिव्याचे महत्त्व. एक दिवा स्वतःसाठी, दोन दिवा कुटुंबासाठी, तीन दिवा आरोग्यासाठी, चार दिवा संपत्तीसाठी, पाच दिवा संततीसाठी, सहा दिवा ज्ञानासाठी, सात दिवा नातेसंबंधासाठी, आठ दिवा सुखासाठी, नऊ दिवा यशासाठी, दहा दिवा पूर्वजांसाठी, अकरा दिवा पृथ्वीसाठी, बारा दिवा देवतांसाठी, तेरा दिवा यमराजाच्या आशीर्वादासाठी. धनत्रयोदशीचा भावार्थ. या दिवशीचा प्रत्येक दीप, प्रत्येक प्रार्थना आपल्या जीवनात प्रकाश आणि समृद्धी आणते. धनत्रयोदशी म्हणजे फक्त खरेदी नाही, तर आत्मिक प्रकाशाचा उत्सव आहे. मग लक्षात ठेवा, धनत्रयोदशीला केवळ वस्तू विकत घेणं नाही, तर श्रद्धेचा दीप लावणं हेच खरं धन आहे. तो दीप लावा, लक्ष्मी मातेचं नाव घ्या आणि म्हणत रहा, ओम श्री महालक्ष्मी नमः. तुमच्या घरात सुख, शांती, आरोग्य आणि भरभराट नांदो हीच शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा, जय महालक्ष्मी माता.